पैंतालीस का चालीस में देगा.
पैंतालीस का नहीं, मैं तेरे को एक सौ बीस में एक किलो लाके देगा, इसके लिए विचारला मैंने.
एक सौ बीस में नहीं चाहिए, गोड वाला है बड़ी शॉप, तुम्हारे जैसा खारा वाला नहीं है.
अरे हमारे जैसा खाना नहीं, मेरे होटल में यही मिलता है, समझा का मुखवास. मामा आलेले आहे डेकोरेशन करायला, मामी पण आलेली आहे, खूप जास्त मेहनत घेत आहे मामी पण, विनू मामा पण. स्ट्रगल is real. आणि झोका बनवायला घेतलेला आहे, श्रीकृष्णासारखी आमची मूर्ती आहे. आणि दाखवतो तुम्हाला, बघू शकता किती हरियालीच हरियाली लावतोय आम्ही, ओरिजिनल हरियाली आहे. खाली पण गवत पेरलेलं आहे, राया पेरलेल्या आहेत, आता उंगावल्या नाही. इकडे बघा चटणी नाही नाही ताईने काय केलं.
<laughs>
Two three four happy birthday to you. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर आणि तुमच्या हक्काच्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. या गाईज, मोनॅको खायला नाही रे, याला काय बोलतात, हा क्रॅकजॅक खायला या. वाव, व्हेरी नाईस, टेस्टी, नरम नरम आणि गरम गरम. मलाई विथ मलाई चहा आहे, चहा विथ मलाई आहे.
काल नाही कुठे झालता?
काल हॉटेलवर होतो आणि हॉटेलवर खूप सारी मस्ती पण केली. आता काय सांगू तुला, मस्ती में मस्ती, मस्ती का हस्ती, हस्ती का बस्ती, बस्ती में बहुत मस्ती. मला मी पण सिंगर बनू शकतो ना. असू दे चला. म्हणजे आमचा कार्टून गणपतींना फटाके आणण्यासाठी जातं न जाऊन देतो झोपले. जायचं आहे हेअरकट करायला आणि ते आपल्याला पावडर आले ते ॲडव्हर्टाईजसाठी. आता मी फेमस होत चालले, आता मला ॲडव्हर्टाईजसाठी येतात, तर मी आता ॲडव्हर्टाईज करायला चालले पावडरची, केसा कापून तर दाखवतो तुम्हाला. ओके ओके गाईज, तर बघू शकता तुम्ही इथे ऋतिक रोशन बसलेला आहे आणि खूप असा लाजत आहे तो.
ऋतिक रोशनचा री बसलेला आहे.
अरे ते पावडर बिवडर लाव ना, बारीक पोरांसारखे पावडर बिवडर लाव ना, असे तो बरोबर मारणार, पावडर मारणार असे, मार मार.
ब्रश खाले ना
हा ती मध्ये त्यांनी
मार मार तुझा बारीक पोर अशी करतो ना.
नंबर लागले ना आपला,
एक नंतर एक नंतर.
एक नंतर लागेल बाई, लपडा होईल मग.
तुम्ही याला सांगायचं ना.
जाम नंबर लागले, जाम नंबर लागले. यो पण बाई आपल्या गावावले आले. चला आता मला तरी वाटतं लुकवेलमध्ये जायला लागेल ना, ॲडव्हर्टाईज पण करायची आहे, तर त्याच्यामुळे जरा लुकवेलमध्येच घुसायला लागेल. काय करायचं, पाऊस बी तवर आले आजच्या गावाने.
गाडी सगळा घे तो.
गाडी घे म्हणजे गाडी घे, इथल्या इथे गाडी घ्यायची. डिझेल कावरा महाग झाले माहिती आहे तुला. ओके गाईज, तर फायनली आपला लुक झालेला आहे. सॉरी लुक नाही, हेअरकट झालेला आहे. बघू शकता ना गणपतीचा, आता गणपती पण आले आणि त्याच्यामुळे जरा हेअरकट हेअरस्टाईल जरा चांगली दिसली पाहिजे, त्यामुळे जरा आता मस्तपैकी हेअरकट केलेले आहेत. अतुल भाई, अतुल भाईने केले आहे का, अतुल भाईला क्रेडिट सगळा का. दारी नाही केली त्यासाठी जरा दारी मिनी वारवले. लास्ट टाइम कृष्णा शूटसाठी दारी काढली होती, तिथपासून आता आवरी वारले, ते आता जरा शॉर्ट फिल्मसाठी वारवले. भिकारी बनायचं आहे म्हणा, म्हणून लाईक करा, फॉलो करा. I love you guys.
बापरे.
Hello friend, hello friend, hi guys.
Hello guys, hi guys, तुम्ही कुठे आले? मामाकडे आले का सगळे? कशाला आले गणपतीला?
गणपतीसाठी.
पैसे किती आणले पत्ता खेळायला? किती आणले पैसे? किती आणले? एकच हजार? ते तर पाच मिनिटांत खपतील.
पाच हजार, पाच हजार.
पाच हजार आणले. तर चला काय, आम्ही आलेलो आहे आता मस्तपैकी अं, मावशीकडे. मी आल्या अं, सगळं काम करून आल्या मस्तपैकी. केक वगैरे, अरे केक आणायला विसरलो मी. भाकरीवाल्या दादाचा बर्थडे, केक लेके जाऊन जा, जाऊन घेऊन जाना पडेगा, लपडा होईल. तर चला. काय बहुत शॉपिंग केली है मावशीने गणपतीची, बहुत शॉपिंग केली है. वो कितने का पुड़ा है वो बड़ी सौ मुखवास?
पैंतालीस का चालीस में देगा.
पैंतालीस का नहीं, मैं तेरे को एक सौ बीस में एक किलो ला के देगा, इसके लिए विचारलं मैंने.
एक सौ बीस में नहीं चाहिए, गोड़ वाला है बड़ी शॉप, तुम्हारे जैसा खारा वाला नहीं है.
अरे हमारे जैसा खाना नहीं, मेरे होटल में यही मिलता है, समझा क्या? मुखवास यही रहता है एक सौ बीस.
ये तुम लोग का डुप्लीकेट रहता है उल्हासनगर का हमला.
काय का. अरे जा, ये उल्हासनगर का माल लाया है गाइस, पैंतालीस में पचास ग्राम लाया, पैंतालीस में पचास ग्राम, एक किलो एक सौ बीस में मिलता है.
ये प्रेस का माल है माल.
विचार करो तुम.
अरे डुप्लीकेट माल हो, यो डुप्लिकेट नाही हे बघ, केसर पुना वाला वाले पुना वाला पी डबल ओ वाला.
योच डुप्लिकेट माल है, योच डुप्लिकेट आहे माल. हे बघा, अरे काय का पुन्हा. ओके ओके गाईज, आणि आता मस्तपैकी आम्ही चहा प्यायला घेतलेला आहे. ही ऑरेंज मारी बिस्किट आहेत आणि पार्लेजी पतंजलीचा आहे, कुठला तरी आहे पतंजली, पतंजली. आणि अं, यांनी पण इकडे मस्तपैकी अख्खा पुरा खापोला आटोला. आणि बघू शकता ऍक्सिडेंट कुठं नाही नाही दिसत, एकदम भारी दिसतं.
हे नको दाखवू, घाण दिसत.
आता तू पण बरा बरा होशील. हिने काय घेतलंय?
पापडी.
पापड्या का? ओके, खा खा. आणि इकडे पण सगळी आमची गँग बसलेली आहे मस्तपैकी चहा पियाला. बघू शकता तुम्ही. हाय करा, चहा पियाला बोलवा सगळ्यांना.
या या
ओके गाईज, हो झाला.
बच्चा आमचा झाला. माझा बिस्किट खाता मी ना.
आत्या बसले, आत्या लसूण सोलायला बसले, गणपती तयार चालू आहे.
आत्या बसली, आत्या बसली. ते लसूण सोलून ठेवले.
नलीवाली मावशी, तुम्ही चहा नाही पित?
हो किती झाला ब्रेक घेतो.
नल्या पण आता खायला नाही भेटणार गाईज आम्हाला. गणपती आहे आणि गणपतीला या. मला तर एवढे आमंत्रण आलेत ना बाबा बाबा, मला जेवलो नाही तरी चालेल, उपासात खाऊनच पोट भरेल पाच दिवस पण. अं, म्हणून ते मी व्हिडिओ बनवून टाकले होते आज इंस्टाला. तर चला, लाईक करा, फॉलो करा. ओके गाईस, तर आता तुम्हाला दाखवतो मी इकडे मस्तपैकी डेकोरेशनचं काम चालू आहे. हे बघा सामान इकडे यांचा गोंगाट चालू आहे. विनू मामा आलेले आहे डेकोरेशन करायला, मामी पण आलेली आहे. खूप जास्त मेहनत घेत आहे मामी पण, विनू मामा पण. स्ट्रगल is real. आणि झोका बनवायला घेतलेला आहे. श्रीकृष्णासारखी आमची मूर्ती आहे. आणि दाखवतो तुम्हाला, बघू शकता किती हरियालीच हरियाली लावतोय आम्ही, ओरिजिनल हरियाली आहे. खाली पण गवत मा- पेरलेलं आहे, राया पेरलेल्या आहेत, आता उंगावल्या. झोका बघा कसा बांधायला घेतलेला आहे मस्तपैकी. वेट साईड, वेट साईड, लवकर साईड साईड दाखवून दे. राया, रायाना पाणी टाकले का? रायाना पाणी टाकले का?
दोन तुटले, एक आहे ना अजून एक.
हा, तुटून दे, तुटून दे, ते दे ना.
याच्यान बोल आता, याच्यान बोल मामा.
कुठल्या माझी संजय.
तर ओके गाईज, डेकोरेशन इथपर्यंत आपलं आलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
तुमचा संजय
अं, तुमचा डेकोरेशन झाला, गणपती झाला का डालमुंडी खायला या.
दिले का त्यांनी
एक खुरमुंडी आमच्या इथं आहे, मीट हर खुरमुंडी मीटिंग, सॉरी, बघून घ्या तिला कधी भेटली कुठं तावरीन शनिवार रविवारी तर पकडा.
एकदम घट्ट नको. ही बघ, ही बघ, इथं आहे. हा बस. हा,
अं, एवढा डेकोरेशन आहे, बॅकग्राऊंडला इग्नोर करा guys please. I love you guys.
कुंडी ठेव, कुंडी. हा, आता जमल ना, जमल.
शिवाय बिवाय द्यायच्या नाही याच्यामध्ये, ब्लॉग मध्ये तुझ्या जेव्हा जास्त असतं.
चालू व्हिडिओ थांब जरा, चालू व्हिडिओ थांब जरा.
हा, शिवाय नाही, मजा नाही मग.
ओके गाईज, तर चालली आता गार्गी, तू चालली वडापाव खायला?
मी समोसा.
मला काय आणशील? मला काय पाहिजे?
गुबा गुबा
मला गोपाव पाहिजे. जा घेऊन ये गोपाव. गोपाव आणशील तू गार्गी मला?
हा, बस.
तुला पाहिजे.
बरोबर बरोबर आहे.
टेस्ट करून बघ, मीठ टाकले का नाही त्यावेळी.
हा, बस, ये वरती.
ताईने डायरेक्ट तुला करायला घेतलाय.
ओके काय सर, झालेलं आहे डेकोरेशन आणि मस्तपैकी आमचा वडापाव पण नाश्ता पण आलेला आहे आणि दाखवतो तुम्हाला नाश्ता आहे.
ए, समोसा वडा.
या समोसा खायला या, समोसा खायला या.
समोसेवाले कोण आहेत?
त्या पहिले डेकोरेशन पण बघून घ्या.
मी वडापाव
सस्त्यात मस्त, साधा सिंपल.
अरे घाई नाही करू.
भजी कोणाला?
आणि नाश्ता टाइम, नाश्ता टाइम.
बाकी ते ठेवजा नाही, भजी नाही, ते दोन तीनच आहे.
मला समोसा माहिती.
बाबा चुमली.
सिंपल आणि
काय पाहिजे तुला?
समोसा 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 ब्रो समोसा.
ओके बस.
चटणी का?
चटणी पाहिजे का गोड?
हम्म काय काय नाही, इकडे बघा चटणी. नाही नाही
वडा एकच आहे नुसतं.
राहू दे, समोसा खायला अर्धा.
नाही ताईने काय केलं?
तुला काय माहिती?
हिने कशी उचलायला घेते बघा.
आहे आहे समोसे.
मला वडा दे.
मन नको वडा संपला वाटतं.
तुम्हाला घ्या ना.
हम्म.
वडा संपला.
हे भारी आहेत का वडापाव? मी नाही आणलं.
झालं झालं. तू बाकी आहे.
तुम्ही आणले, आम्ही आणले.
तुला काय पाहिजे?
हम्म.
हा.
काय पाहिजे तुला? हो गया.
चालू केले का? मस्त. मग काही आता दादाचा बर्थडे आहे, दादा टेन्शन मध्ये आलेला आहे, वहिनीला ताप आलेला आहे आमच्या. तर आता घाई घाई आम्हाला केक कापायला लागेल, तरी पण आम्ही जरा बघूया, अं, थोडा मजा मस्ती मजा मस्ती करूया. तर मस्तपैकी चारशे रुपयाने दोन केक आणलेले आहेत मी, एक व एक फ्री आहे. आणि आपल्या दादाचा बर्थडेच आहे, तर बघलाच असेल तुम्ही इंस्टाग्रामला. भाईचा बर्थडे, वाजले बारा, बर्थडे गेला खपून. आणि आता मी आणलेला आहे केक माझ्या मोठ्या भावाला. कापून दाखव रे केक, दाखव, हॅपी बर्थडेचा केक दाखव. आणि बघूया आता कॅन्डल वगैरे काय दिली नाही आणि त्याच्यावर नेहमीच तो कॅन्डल देत नाही.
सँडल नाही येते.
जेव्हा बघावं तेव्हा मेरे को अगरबत्ती देतच नाही तो. आता त्याच्यावर घ्यायला लागेल थोडीशी जोर. आणि डॅशिंग पर्सनॅलिटी बनवून चैन पचास तोले का अं, डाल के आलेला आहे. अं, फुकर मारायची आहे का नाही? चेअर्स करायचे आहे का नाही? हे लाया है उंबट स्वाहा.
ते नाही, भरोसा नाही.
चला, one two three four. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhakriwala Sheth, happy birthday to you. अरे बाबा, केक मागणार होता, केक मागणार.
पुरी वाट लावली.
थांबा, मी भरतो दादा तुम्हाला. तुमचा बर्थडे आज तुमचा मान आहे, मी तर केक रोजच खातो. ओके गाईज, तर बघू शकता मस्त की आता सेलिब्रेशन झालेलं आहे आणि थंडा झाले म्हणून मला तर उरला, मला तरी वाटतं उरला नाही, जाम झाले, फार थंडा झाले,
जाम काही जास्त धंदा केला.
थंडा झाले गाईज म्हणून उरला नाही. जरा गरम केला ना रपक्यान उरेल तो ना ना? हम्म. थंडा झाले. हा, हा, हा.
ये ना.
तूने फोटो नहीं निकाला, वीडियो बना रहा है ऐसे.
Thank you.
बाबा केक खायला घेतले काय जावरा, हे माझा फेवरेट आहे. डार्क चॉकलेट घेतले आणि एक डच चॉकलेट घेतले.
आमच्या मांडीला पिढी झाल्या बघा काय.
हे बघ, घे रे. हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ, हे बघ. पळाला. ओके गाईज, ओके गाईज, तर चला आता मस्तपैकी केक वगैरे खाऊन झालेला आहे, बर्थडे सेलिब्रेशन करून झालेलं आहे आणि दादानी आता मटणाची पार्टी दिलेली आहे आम्हाला ना. दादाला घाई होती. अं, हे बघा मटण आणलेलं आहे दादानी ना. आता आम्ही घेतो खाऊन. अं, दादाला घाई होती जरा, वहिनीला ताप भरला होता ना, दादा पुस्कन पळाला न इथं. नाही तर आम्ही जेवत असतो मस्तपैकी, सगळे जण एन्जॉयमेंट करत असता हर बड्डेला, सगळ्यांच्या बड्डेला. तर दादा घाई गडबडीने गेलं पळालं. तर चला आता मी पण घेतो मस्त कचकन जेवून. पांडूला सांगले एखादी भाकरी करक कर, फुल करक नको करू हा का, थोडी करक कर, म्हणजे माझ्या दातांना चावता येईल अशी. हा पांडूची आज हेअरस्टाईल बघा गाईज कशी दिसतंय, एकदम छावा बनले आज, तेरे नाम बनले, सलमान खान बनले. चला गाईज या जेवायला.